नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, पितृदोष हा एक दोष आहे जो पिढ्यानपिढ्या चालू राहतो आणि कुटुंबावर अनेक प्रकारे घातक परिणाम करतो. पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी गरुड पुराणात पितृदोषाची लक्षणे आणि उपाय सांगितले आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, पितृदोष हा असा दोष आहे जो फक्त एका व्यक्तीपुरता मर्यादित नाही. तो असा दोष आहे जो पिढ्यानपिढ्या चालतो. काही मान्यतेनुसार पितृदोष 7 पिढ्यांपर्यंत राहतो. परंतु असाही एक समज आहे की जोपर्यंत पितृदोष शांत होत नाही तोपर्यंत तो संपूर्ण कुटुंबावर कोणत्या न कोणत्या स्वरूपात परिणाम करत राहतो. तथापि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला पितृदोषाचा त्रास होतोच असे नाही. त्यात त्या व्यक्तीच्या स्वतःच्या कर्माचे परिणाम देखील समाविष्ट असतात. म्हणून जर एकाच कुटुंबात 2 किंवा अधिक मुले असतील तर कोणालाही त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. परंतु असे निश्चित मानले जाते की जर कुटुंबातील एका किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल, ज्याचे मागील जन्माचे संचित कर्म चांगले नसेल, तर तो या दोषाने प्रभावित होतो आणि या जन्मात भोग भोगावेच लागतात. मित्रो, पितृदोषाची लक्षणे कोणती असतात तेही आपण समजून घेऊया. मित्रो, पितृदोष असलेली व्यक्ती नेहमीच क्रोध, निराशा आणि नैराश्याने वेढलेली असते. तसेच कुटुंब वाढवण्यात अडचणी येतात. कुटुंबात काही ना काही अपघात घडत राहतात. तसेच कुटुंबातील मुलांना यश मिळत नाही. कुटुंबात सुख समृद्धी नसते. कुटुंबात नेहमीच कलहाचे वातावरण असते. मित्रो, गरुड पुराणानुसार पितृदोष तेव्हाच निर्माण होतो जेव्हा घराचा कुटुंब प्रमुख कोणत्याही प्राण्याला, सापाला किंवा कोणत्याही असहाय्य माणसाला मारतो किंवा छळतो, तर त्या व्यक्तीबरोबरच संपूर्ण कुटुंबाला पितृदोषाचा त्रास होतो. याशिवाय ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्याच्या कुंडलीच्या दुसऱ्या, आठव्या आणि 10व्या घरात सूर्याबरोबर केतू किंवा राहू उपस्थित असेल तर पितृदोषाचा त्रास होतो. गरुड पुराणात असेही नमूद केले आहे की जोपर्यंत पितरांच्या शांतीसाठी जप तप केले जात नाही तोपर्यंत पितृदोषापासून मुक्तता मिळत नाही. त्यावर उपाय काय तेही आपण समजून घेऊया. मित्रो, पितृपक्षात पूर्वजांच्या शांतीसाठी श्राद्धविधी करा. पितरांना पाणी आणि तीळ अर्पण करा आणि ब्राह्मण तसेच गरजूंना अन्नदान करा. आपल्या कुलदेवतेची पूजा करा आणि कुलदेवतेला नैवेद्य ठेवा. पितरांचा आणि कुलदेवतांचा आशीर्वाद असेल तरच पितृदोष नष्ट होतो.
महामृत्युंजय मंत्राचा जप करून यज्ञ करा आणि मातीचे शिवलिंग बनवून पूजा करा. 1.5 लाख शिवलिंग बनवणे शक्य नसेल तर नर्मदा घाटावर हा उपक्रम चालतो, तिथे दान करा. शुभ प्रसंगी कुलदेवतेचे आशीर्वाद घ्या आणि कुलदेवीची ओटी भरा. तर मित्र, ही होती पितृदोष दूर केला नाही तर किती पिढ्यांना त्रास होतो, गरुड पुराणात याविषयी काय सांगितले आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.